لو ما اگا گئے پانی تو ہے او میرے یار جاتے ہیں ماشے یہ پانی کا نہیں ہے नमस्कार वॉटर संस्थेच्या वतीने मी विश्वास तारखेला आपल्याला सर्व भाविकेला कळवतो की काल रात्रीपासून भयानक असा पाऊस चालू आहे मी सर्व नागरिकांना विशेष करून नगर जिल्हावासीय तसेच बीड जालना सर्वांना विनंती करतो की नगरच्या चारही बाजूने मोठ्या दिनकडे येणारे पूल असतील तलाव असतील कुटुंबा भरलेले आहेत तर भाविकेला एक नम्र विनंती आहे की कृपया आपली भक्ती आम्हाला माहिती आहे संस्था म्हणून आम्हाला पण राहील पण परिस्थिती आताच्या बाहेर असल्यामुळे पाण्याचा कंटिन्यू पाऊस चालू असल्यामुळे सुख सोयी करता येणार नाही येणे खूप अवघड आहे त्याच्यामुळं आमच्या प्रशासनाला जिल्हा प्रशासनाला ताण पडेल सगळ्यांना विनंती आहे की आपण थोडं थांबून मोठा संस्थे जेव्हा कळून त्यावेळेस आपण दर्शन सहकार्य करावं आईच्या सदैव आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे मोठा देवी देवस्थानमार्फत सर्व भाविक भक्तांना विनम्र प्रार्थना करण्यात येते की मोठा देवी गड व परिसर माथर्डी तालुक्यामध्ये अतिशय मुसळधार पाऊस रात्रभर चालू आहे त्यामुळे सर्व तलाव धरणं ओव्हरफ्लो झालेले आहेत पाण्याची पातळी अतिशय मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे देवीगडाकडे येणारी सर्व रस्ते ह्या रस्त्यावर रस्त्यांच्या पुलावर पाणी आलेलं आहे भाविकांना विनंती आहे की त्यांनी या पूर परिस्थितीमध्ये मोठा देवी गडाकडे येण्याचे आजच्या दिवस टाळावे